मैत्रिणींनो, हे बघा, मी आज बनवणार आहे कलेजी रस्सा. कलेजी आणि टेटा रस्सा बनवणार आहे. हे बघा, आमच्या गावठी कोंबड्यांचं शॉप आहे, तिथूनच घेतलेलं आहे. हे बॉयलरचं नाही आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट घालून घ्यायचं. ही दोन माणसांची ऑर्डर आली होती, भाकरींची आणि कलेजीची. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट टाकले, थोडंसं दही घालून घेतलं आहे. हे असंच लावून अर्धा तास ठेवून द्यायचं. हे बघा, आपण तेल घालून घेऊया. खडे मसाले घातलेले आहेत. आता आपण कांद्याची पेस्ट टाकूया. तुम्ही कांदा चिरूनसुद्धा घेऊ शकता. छान लाल होईस तोपर्यंत परतून घ्यायचं. कांदा छान लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता अद्रक लसूणची पेस्ट घालूया. आपण त्याच्यामध्ये थोडीशीच टाकलेली ग्रेव्ही आपल्याला काही थोडीच करायची आहे. हे बघा, छान असं परतून घ्यायचं तेल सुटस तोपर्यंत. आता आपण मसाले घालून घेऊया. हळद घातली, लाल तिखट घातलं, छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण ते मिक्स करून ठेवलेलं आहे ते घालूया. छान परतून घ्यायचं. मी थोडासा चिकन मसाला टाकला आहे, तो दाखवायचं विसरून गेले. हे बघा, मीठ घालून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं. आपल्याला ग्रेव्ही जास्त करायची नाही, पाणी थोडंच घालायचं. हे बघा, छान शिजलं आहे.